महापारेषण भरतीत मोठा गोंधळ, सिनियरिटी डावलून भ्रष्टाचाराचा मनसेचा आरोप. 4 दिवसात तोडगा न निघाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा. महापारेषणच्या भरती प्रक्रियेत झालेल्या गंभीर अनियमिततांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पुराव्यानिशी पर्दाफाश केला आहे. भरती प्रक्रियेत सिनियरिटी डावलून भ्रष्टाचार करण्यात आल्याचा ठोस आरोप मनसेने केला असून या घोटाळ्यामुळे पात्र उमेदवारांची हक्कांची संधी हिरावली गेल्याचे निष्पन्न झाले आहे. मनसेने जाहीर केले की प्रसिद्ध पात्र यादीमध्ये महाराष्ट्र पारेषण अधिकाऱ्यांचे, कर्मचाऱ्यांचे पाहुणे आणि जवळचे नातेवाईक यांना प्रथम स्थान देत त्यांच्या जॉईनिंग डेटमध्ये छेडछाड करून त्यांना पात्र ठरविण्यात आले आहे. या यादीतील विसंगती आणि संशयास्पद फेरबदलांचे पुरावेही मनसेने सादर केले आहेत. दरम्यान अधिकाऱ्यांचे आणि कॉन्ट्रॅक्टरचे भिंग फुटणार हे लक्षात येताच महावितरणच्या अधिकाऱ्यांनी सावध पवित्रा घेत बाह्यस्रोत कामगारांना अचानक ब्रेक देण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे दोषींवरील कारवाई रोखता येईल आणि कागदपत्रांतील घोळ दुरुस्त करता येईल असा उद्देश असल्याचा मनसेचा आरोप आहे. मनसेचे शहराध्यक्ष प्रसाद पाटील यांनी माध्यमांशी बोलताना जोरदार मागणी केली की भरती प्रक्रिया कायदेशीर पद्धतीने पार पाडावी, जुन्या भरती प्रक्रियेत भ्रष्टाचार केलेल्या अधिकाऱ्यांना निलंबित करावे आणि संबंधित ठेकेदारांना काळ्या यादीत टाकावे. बाह्यस्रोत कर्मचाऱ्यांना दिलासा देत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने या कामगारांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचा निर्णय घेतला आहे. येत्या 4 दिवसात तोडगा न निघाल्यास मनसे जिल्हाध्यक्ष व नगरसेवक राजू दिंडोर्ले यांच्या नेतृत्वाखाली तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला. या पत्रकार परिषदेस मनसेचे कोल्हापूर शहराध्यक्ष प्रसाद पाटील, जिल्हा उपाध्यक्ष रोहन निर्मळ, अभिजित पाटील, संजय चौगुले, शिवतेज विभूते, महापारेषणचे कंत्राटी कर्मचारी तसेच सर्व महाराष्ट्र सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.